नमस्कार, मी सरफराज अहमद. आवाज मराठीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रामध्ये sufi संतांचे dargah हे समन्वयाचं आणि सांस्कृतिक संवादाचं केंद्र मानले जातात. हिंदू मुस्लिमांमध्ये परस्पर समन्वय वाढीस लागावा, त्यांच्यामध्ये सांस्कृतिक संवाद व्हावा यासाठी सुफींनी प्रयत्न केले. सुफींनी एकमेकांच्या धार्मिक आस्था आणि मूल्यांना समजून घेऊन ते हिंदू आणि मुसलमानांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळी माध्यमं वापरली. सुफींनी हिंदूंचे धर्मग्रंथ, हिंदूंची मूल्य मुसलमानांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या भाषांमध्ये लिखाण केलं, पुस्तकं लिहिली. तशाच पद्धतीनं स्थानिक भाषेचा वापर करून इस्लामचा संदेश इथल्या स्थानिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कविता लिहिल्या, मसनवी लिहिल्या, रुबाया देखील लिहिल्या. अशा सुफींमध्ये महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी असणाऱ्या सुफींच्या दर्गांमध्ये किंवा sufi संतांमध्ये ज्यांचा समावेश होतो त्याच्यामध्ये आरिफ मोमीन बिल्ला नावाचे एक sufi आहेत. त्यानंतर बंदानवाज यांचे वडील शाह राजू कत्ताल, त्याच्यानंतर मुंतजिबुद्दीन जर्जरी बख्श, शेख जलालुद्दीन गंजरवा सुहरावर्दी, शेख आरिफ शेरफुद्दीन सुहरावर्दी आणि शेख बुरहानुद्दीन गरीब अशा वेगवेगळ्या सुफींचा समावेश होतो. या सुफींनी सांस्कृतिक समन्वयासाठी जे प्रयत्न केले त्याचा इतिहास अनेक अभ्यासकांनी आपापल्या परीनं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. उस्मानाबाद शहरामध्ये एका सुफीची dargah आहे ज्याला shamshuddingazi यांची dargah म्हणून ओळखलं जातं. हे shamshuddingazi नेमके कोण होते हे आज आपण समजून घेणार आहोत, कारण शमसुद्दीन गाझींचा स्मृती दिवस वगैरे आत्ताच्या काळामध्ये सुरू आहे. अलीकडे त्यांचा उरूस देखील मोठ्या भक्तिभावानं हिंदू आणि मुसलमान दोन्ही धर्मातले लोक साजरा करताना आपल्याला दिसतात. त्यांनी ज्या पद्धतीचं योगदान उस्मानाबादच्या विकासामध्ये, तिथल्या सांस्कृतिक परंपरांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे ते देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. shamshuddingazi हे उत्तर भारतातील प्रमुख sufi म्हणून ओळखले जाणारे हजरत निजामुद्दीन औलिया यांचे शिष्य होते. त्यांच्याकडून त्यांना sufi पंथाची दीक्षा मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण चिश्ती पंथाची खिलाफत ही त्यांच्याकडून त्यांनी घेतली होती आणि ती खिलाफत घेतल्यानंतर ते दखनेत आले आणि दखनेत आल्यानंतर वेगवेगळ्या सुफींशी समन्वय साधून, त्यांच्याशी संवाद साधून दखनी समाजवास्तव, दखनी सांस्कृतिक जीवन समजून घेत येथे काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्या इथे दखनेत येण्याआधी किंवा त्यांना खिलाफत मिळण्याआधी shamshuddingazi जे होते ते गयासुद्दीन तुगलक वगैरेंच्या दरबारामध्ये दिवाण म्हणून कार्यरत होते. त्यांची एक प्रदीर्घ अशी मोठी राजकीय कारकीर्द देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्याविषयी वेगवेगळ्या इतिहासाच्या साधनांमध्ये त्रोटक माहिती असली तरी त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वावर महत्त्वाचा प्रकाश टाकणारी ती माहिती आहे.
गयासुद्दीनच्या दरबारात असताना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सुफींचा जो सांस्कृतिक वारसा आहे तो राजकारणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांविषयीची त्यांची जी दृष्टी आहे सुफींची, ती राजकीय स्वरूपात विकसित करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ कसे मिळवून देता येतील याच्यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर ते निजामुद्दीन औलियांच्या माध्यमातून सुफिझमकडे वळले आणि सुफिझमचा प्रसार करण्यासाठी नंतर दखनेत आले, हे आपण यापूर्वीच पाहिले. दखनेत आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी जी भेट घेतली ती दखनेतील एक महत्त्वाचे sufi म्हणून ज्यांचा दखनी sufi पंथामध्ये दरारा आहे ते हजरत बंदा नवाज. हजरत बंदा नवाज यांची भेट घेऊन इथे कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे किंवा sufi पंथाचा प्रसार कशा पद्धतीनं व्हायला हवा याविषयी एक साधारण त्यांच्याकडून संकल्पना त्यांनी समजून घेतली. जवळपास 10 एक वर्ष ते बंदा नवाज यांच्या संपर्कात होते असं म्हटलं जातं. 1296च्या नंतर त्यांचा आणि बंदा नवाज यांचा अधिक संपर्क आल्याचं देखील म्हटलं गेलं आहे. बंदा नवाज काही काळासाठी उस्मानाबाद येथे देखील त्यांच्यासोबत राहायला आले होते असं देखील काही इतिहासाच्या साधनांमध्ये नमूद आहे. त्यामुळं दखनी कविता, दखनी संस्कृती, दखनी sufi पंथ याच्या विकासात देखील शमसुद्दीन गाझींचं योगदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बंदानवाज यांच्या सानिध्यात राहिल्यानंतर बंदानवाज यांनी कुराणचा जो वेगवेगळ्या पद्धतीनं अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न केला आहे त्याची देखील छाप त्यांच्यावर पडली आणि त्या माध्यमातून त्यांनी देखील काही प्रयत्न केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण इतिहासाच्या साधनांमध्ये किंवा इतिहासाच्या वेगवेगळ्या अभ्यासकांनी केलेल्या संशोधनामध्ये याच्याविषयी फारशी माहिती आपल्याला मिळत नाही. कारण shamshuddingazi यांची जी इतिहासाची साधनं होती किंवा त्यांचं जे चरित्र लिहिलं गेलं होतं सुरुवातीच्या काळामध्ये ते काळाच्या ओघात आता आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. त्यामुळं त्रोटक अशा इतिहासाच्या साधनांवर विसंबून राहूनच आपण shamshuddingazi यांचा इतिहास जाणून घेऊ शकतो. पण shamshuddingazi यांच्या इतिहासाची मांडणी करताना उस्मानाबाद परिसरातील वेगवेगळ्या प्रथा परंपरा यांचा देखील समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून त्याच्यावर यांच्या sufi विचारांचा कसा प्रभाव पडलाय हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगानं जर अभ्यास झाला तर याची माहिती आणखीन मोठ्या प्रमाणात पुढे येऊ शकते. धन्यवाद.